हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काल एक आमचे नातेतली म्हणा मुलगी आली होती. आली होती म्हणजे आम्ही बोलावलं होतं तिला. ती प्रेग्नंट आहे म्हणताना ढोळे जेवणाला बोलावलं होतं. आणि जेवण झाल्यावर मग ती एकदम बोलताना असं म्हणाली, हो काकू मला खूप भीती वाटते हो, खूप खूप भीती वाटते, कोणाला ठाऊक सगळं व्यवस्थित होईल नाही कोणाला ठाऊक, आजूबाजूला सगळ्यांचं हल्ली मी बघते सगळ्यांचे सीझर, कोणाचंही नॉर्मल हे होतच नाही आहे. अहो मुद्दाम पैसे काढण्यासाठी डॉक्टर सीझर करतात असं मला वाटते आणि मला खूप भीती वाटते हो, तर पोट फाडून काढणार म्हणजे काय, मी जगणार आहे का नाही, म्हणून ती रडायलाच लागली हो. मला खूप वाईट वाटलं. मी म्हटलं अगं तू काय वेडी आहेस का म्हटलं, हे कॉमन आहे आपल्याला तरी ॲटलिस्ट डॉक्टर दवाखाने वगैरे आहे. आता आमच्या आईचे वेळी, आजी पणज्यांचे वेळी काय होतं, घरातच होत नव्हतं का? तसं ती लगेच म्हणाली, तेव्हा कितीतरी बायका पण मरत होत्या काकू बाळंतपणात म्हणे. आता काय म्हणायचं तिला, म्हणजे एवढी घाबरलेली होती. मी म्हटलं अगं हे नॉर्मल आहे, आता प्राणी पक्षी बघ त्यांना कोण आहे, त्यांचं होते ना व्यवस्थित. आणि आपल्याकडे हे आपण बहु करून बसलेलो आहोत. तुझ्या मैत्रिणी वगैरे फॉरेनमध्ये असल्या की त्यांना विचार, आपल्या आपण गाडी करून घेऊन जातात दवाखान्यात, बाळंतपण करून घेऊन घरी येतात, दुसऱ्या दिवशीपासून कामाला जातात. म्हटलं माणसं सगळीकडे सारखीच आहेत का नाही? आणि असं बरं बोलल्यावरती जराशी बरी झाली, पण तिला आत्मा भीती आहे अजून असं मला वाटलं. मी तिला खूप समजावून सांगितलं, काही घाबरू नकोस, काही होत नाही, हल्ली डॉक्टर आहेत. ते कोणावर विश्वास न ठेवून कसं चालेल, आपल्याला कळत नाही म्हटल्यावर आपण डॉक्टरांवर विश्वास ठेवायला पाहिजे का नाही? आणि डॉक्टर काय उगीच काय पैसेसाठी सीझर करतात असं वाटते का? मला नाही वाटत. हल्ली कॉम्प्लिकेशन्स वाढलेले असतात, कधी एमर्जन्सी सीझर करावं लागते त्यांना, का म्हणजे जास्त वेळ गेला की बाळाचं काही कमी जास्त होईल म्हणून. आणि माझं एका मावस बहिणीचे सुनेचं, तिचे तरी पोटात बाळानं शी केली होती म्हटल्यावर त्यांना सीझर करावं लागलं. असं काही कारणानं करतात, म्हणून उगीच आपण काय पैसेसाठी सगळ्यांचं सीझर करतात. आणि सीझर झालं म्हणजे काय असं काही अवघड नाही. हल्ली आपण बघतो कितीतरी लोकांचं सीझर झाले, व्यवस्थित सगळं चाललेलं आहे. त्यामुळे आपण कधी अशी काही खोटी मनाला समजूत करून घेऊ नये. आणि हे ह्या सगळ्या गोष् गोष्टी काही नॉर्मल आहेत, हे घाबरायचं कशाला, काही घाबरायचं कारण नाही. आणि घरातल्या मोठ्या माणसांनी, सासू असेल, आई असेल किंवा त्यांना हे सगळ्या गोष्टीची भीती काढून टाकायला जरा मदत करायला पाहिजे आपण. नाही ते काय होणार, ह्या भीतीमुळेच ते अधिक घाबरून जाणार. आणि भीतीमुळे नाही बाई अमुक तमुक असं हे केलं का नाही, आणि मनाला हे असल्यामुळे, आणि आपल्याला माहीत आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन, सारखं तुम्ही सीझर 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 म्हणत बसलात की तुम्हाला सीझरच होणार. त्यामुळे जरासं आपण मनानं मोकळं व्हायला पाहिजे, कुठल्या प्रकारची भीती आणू नये. आणि हे सगळे नॅचरल प्रोसेस आहेत, तसं ते तसं काही घाबरण्यासारखं नाही. आणि आत्ता तरी आपला मेडिकल सगळं फॅसिलिटीज एवढ्या वाढलेल्या आहेत, डॉक्टर आहेत ते आपलं दुःख कमी करण्यासाठी आहेत, ते काही नुसतं पैसे करायला बसलेले नाही आहेत. आपण म्हणतो कित्येक वेळा आमचे डॉक्टर मैत्रिणी सांगतात की त्या मुलींपेक्षाही मुलींचे आई वडीलच हो त्रास नको तिला सीझर करून टाका म्हणून डॉक्टर नॉर्मल delivary होईल जरा वाट बघूया म्हणाले तरी आई वडील म्हणतात नाही नाही हो डॉक्टर तिला त्रास होतो नको तुम्ही सीझर करून टाका. आपणच असं म्हणायचं आणि आपणच मग डॉक्टरवर घालायचं का, असं करता कामा नये. नो डाऊट कधी कधी त्यांना एमर्जन्सी सीझर करावं लागते, का म्हणजे इवन कळा सुरू झाल्यावर सुद्धा एका टप्प्यावर आल्यावर बाळ गुदमरलेलं लक्षात येते त्यांना, आणि ह्याचे एवढं त्यांच्या लक्षात आलं का नाही मग त्यांना लगेच बाळाला बाहेर काढावं लागते, नाही ते बाळाचा जीव धोक्यात असतो त्याच्यामुळे. त्यामुळे ते काही हौस म्हणून करत नाही आहेत. त्यामुळे आधी मनातली ही भीती काढून टाका. आणि आज आता डॉक्टर्स ते हे सगळे आहेत म्हणून आपलं सगळं जीवन एवढं सुखकर झालेलं आहे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हे बघा, आपण कशासाठी दवाखान्यात जातो? आपले प्रॉब्लेम्स सगळ्या सॉल्व्ह व्हायला पाहिजे, सुखरूपानं व्हायला पाहिजे म्हणून असते. आणि कित्येक वेळेला का नाही या सगळ्या गोष्टी सोनोग्राफीमध्ये आढळतात. आणि कधीकधी डॉक्टरांना दिसते बाळाचे मानेभोवती नाळेचा वेढा आहे, असं काही दिसला तरी त्यांना वेळेतच सीझर करून काढावं लागते. त्यामुळे बिलकुल कोणी भीती बाळगायची नाही, एस्पेशली यंग मुलींनी. नो डाऊट पहिल्यांदा असल्यामुळे त्यांना साहजिकच आहे जरा, पण हे बघा, जी गोष्टला आपल्याला तोंड द्यायचं आहे त्याला हसत मुखानं, आनंदानं, धैर्यानं आपण तोंड द्यायचं आहे. नो डाऊट बाळंतपण म्हणजे दुसरा जन्म आहे म्हणतात, ठीक आहे, पण हल्ली काय झालंय, मेडिकल एवढे सगळे डेव्हलपमेंट्स झालेले आहेत, त्यामुळे काही घाबरण्याची गरज नाही आहे. त्यामुळे यंग मुलींना मी सांगते, बिलकुल घाबरू नका तुम्ही. आणि अहो, आपल्या आया आज्या तरी किती सात आठ नऊ दहा किती वेळेला हे सगळं ते सोसलेलं आहे हो. आपण लकी, आपल्याला एकदा जास्तीत जास्त दोन वेळेला एवढंच आपण भोगतो. मग त्या बायकांनी कसं सोसलं असेल? आणि तेव्हा काही आत्तासारखं रेग्युलर चेकअप, औषध पाणी काय होतं, तरी सुखरूपानं ते सगळं पार पाडलं का नाही हा विचार करा ना. त्यामुळे मनानं घट्ट व्हा, करेजियस व्हा. उलट you should be happy. आपण दुसरे जीवाला जन्म देतो, देवानं आपल्याला ही ताकद दिलेली आहे, म्हणून आपण जास्त आनंदी असायला पाहिजे, जास्त आपण प्राऊड फील करायला पाहिजे का म्हणजे मी नवीन जीवाला जन्म देते. आणि हे सगळं का हल्ली मुलींना भीती वाटायला लागली आहे माहीत आहे का? हल्ली एकटं दोघंच असतात, नोकरी करायची म्हटल्यावर. पूर्वी आपल्या वेळेला कसं असायचं, घरात भरपूर माणसं किंवा डोहाळे जेवण वगैरे किती आनंदाचं होतं तेव्हा. पहाटेचं डोहाळे जेवण काय, रात्री चांदण्यातलं काय, होडीतलं म्हणजे बोटीतलं डोहाळे जेवण काय, किती सगळे आपल्याला आपलं कौतुक करायचे लोक. हल्ली कसं नोकरी निमित्तानं एक दोघंच असतात, आजूबाजूला कोणी नसते आपली, त्यामुळे त्यांचं असं कौतुक करायला हे नसते, त्यामुळेही असेल. त्यामुळे कधी एकटं एकटं तुम्ही वाटून घेऊ नका. आम्ही सगळे आहोत तुमचे भोवती. आणि स्ट्रॉंग राहावा, करेजियस व्हा. आपल्याला नवीन बाळाला जन्म द्यायचा आहे का नाही, ते बाळाला कसं आपल्याला बनवायचं आहे, चांगलं सुदृढ चांगलं बाळ आपल्याला जन्माला घालायचं आहे. त्यामुळे आनंदी राहावा. कुठल्या प्रकारची भीती मनात येऊ देऊ नका. अच्छा, have a good day.